Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास उभा राहील मोठा लढा – डॉक्टर नदीम. उपोषणस्थळी काँग्रेस नेत्यांची भेट, विद्यार्थ्यांच्या न्याय्य मागण्यांना पाठिंबा. पुसद, चौदा ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी पुसद यांनी दिलेल्या निवेदनावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांनी पुसद तहसीलदार कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणात युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत असून आंदोलनाला दिवसेंदिवस तीव्रतेचं स्वरूप प्राप्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस प्रदेश सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम व प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिनभाऊ नाईक यांच्या नेतृत्वात पुसद तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण मंडपाला भेट दिली. विद्यार्थ्यांच्या न्याय्य मागण्यांना काँग्रेस पक्षाचा जाहीर पाठिंबा असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अनिल शिंदे, शहराध्यक्ष झिया शेख, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल वहाब, तहसीन खान, रेहमान गोरी, डॉक्टर मोहसिन, माजी नगर परिषद सदस्य अब्दुल समद तसेच इस्रायल गुड्डू आदी मान्यवर उपस्थित होते. उपोषणस्थळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला अधिक ऊर्जा प्राप्त झाली आहे.
काँग्रेस पक्ष अ, चे सर्व पदाधिकारी, ॲडव्होकेट सचिन नाईक आणि बाकी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी सपोर्ट देण्यासाठी या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. मागण्या रास्त आहे आणि या ठिकाणी मंडपात येऊन माहिती मिळाली की अजूनपर्यंत शासनाने यांची काही विशेष दखल घेतली नाही. ही फार दुर्दैवी बाब आहे. विद्यार्थी उपोषणावर बसले नाईलाजास्तव त्यांनी आज तारखेपासून वीस एकवीस तारखेपासून आमरण उपोषण केलेलं आहे. त्यांच्या मागण्या रास्त आहेत. या मागण्यांना काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे.
आम्ही आदिवासी युवा युवतीने का पाच सहा दिवसापासून इथं उपोषण करत आहे, सर्व मुलं मुली मिळून. तर राज्य सरकारने याची दखल घ्यावी एवढी आमची विनंती आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.